Rahuri शहरात नगर मनमाड राज्य महामार्गावर असलेल्या एस बी आय बँकेसमोर उभा असलेल्या मोटारसायकलच्या डिक्कीचं कुलूप तोडून डिक्कीमधील एक लाख रुपये रोख रक्कम चोरून नेलेल्या आरोपींना राहुरी पोलिसांनी अखेर जेरबंद केला. ही घटना अठ्ठावीस मे रोजी दुपारच्या सुमारास घडली होती. सोमनाथ लक्ष्मण धसाळ वय वर्ष पस्तीस हे राहुरी तालुक्यातील वाघाचा आखाडा येथे राहत असून ते महात्मा फुले कृषी विद्यापीठ येथे ठेकेदार म्हणून काम करतात. अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी पावणे चारच्या सुमारास सोमनाथ धसाळ हे त्यांच्या मोटारसायकलच्या डिक्कीत दोन लाख रुपये ठेवून मोटारसायकलवर राहुरी शहरातील नगर मनमाड रस्त्यावर असलेल्या एस बी आय बँकेसमोर मोटारसायकल लावली. त्यावेळी त्यांनी डिक्कीत एक लाख रुपये ठेवून एक लाख रुपये घेऊन बँकेत गेले व भरणा केला. त्यानंतर ते पुन्हा त्यांच्या मोटारसायकलजवळ आले. त्यावेळी त्यांना मोटारसायकलच्या डिक्कीचे कुलूप तुटलेलं दिसलं. या दरम्यान आंध्र प्रदेश येथील आरोपी पितला देवाधनम नागय्या वयवर्ष सदतीस, आवुला आमोसे थिप्पाई वयवर्ष सदतीस, कुंचाला चिन्ना रवी वयवर्ष सदतीस यांनी सोमनाथ धसाळ यांच्या मोटारसायकलच्या डिक्कीचं कुलूप तोडून डिक्कीमधील एक लाख रुपये रोख रक्कम असलेली पिशवी घेऊन मोटारसायकलवर धूम ठोकली. सर्व चोरीचा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला. सोमनाथ लक्ष्मण धसाळ यांच्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस ठाण्यात पितला नागय्या, उल्ला थिप्पाई, कुणाल कुंचाला चिन्ना रवी या तीन आंध्र प्रदेश येथील सराईत गुन्हेगारांवर गुन्हा रजिस्टर नंबर सहाशे दहा दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे पाच ब प्रमाणे चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला. यानंतर पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली एक पथक नेमून या सराईत गुन्हेगारांना औरंगाबाद येथून अटक करण्यात आली. या पथकामध्ये सहाय्यक फौजदार तुळशीदास गीते, हवालदार संदीप ठाणगे, योगेश आव्हाड, जयदीप बडे यांची नेमणूक केली होती. या पथकाने मोठ्या शिताफीने आरोपींना रोख रक्कम साठ हजार रुपये मुद्देमालासह अटक केली आहे व त्यांना न्यायालयाने अकरा तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. तर या आरोपींकडून आणखी काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. दीपक साळवेसह NEWS FOURTEEN Rahuri.